हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेत आहात ना? मजेतच राहा. गुरुपौर्णिमेचा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज स्वामीच्या मंदिरात जायचं आहे आम्हाला. आज गुरुपौर्णिमेचं उमऱ्याचं लेपन करायचं, हळदी आणि गोमूत्र टाकून स्वामीची अभिषेक करायचा घरी. आता खूप उशीर झाला, आता जातोच मंदिरात. चला तुम्ही पण. आज गुरुपौर्णिमा, गुरुपौर्णिमेसाठी स्वामींसाठी बघा चाफ्याचे फुलं कशा हाताला. श्री स्वामी समर्थ. हे बघा आमच्या गॅलरीमधलं चाफ्याचं झाड, किती छान फुलं आलेत. जेवढे हाताला येतील तेवढे काढून घेतलेत. आज आम्ही जाणार आहेत केंद्रामध्ये. गुरु रे ब्रह्मा गुरु रे विष्णू गुरु रे देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु म्हणजे ज्ञानाचे भंडार, गुरु म्हणजे मायबाप, गुरु शरणी जात हरवले सारे व्याप. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे. गुरुपौर्णिमा हा सण आपल्या गुरुबंधाला आदर व सन्मान व्यक्त करण्याचा आहे. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यासपौर्णिमा असे म्हणतात, कारण याच दिवशी आदिगुरु व्यासांचाही जन्म झाला.
किती सारे फुल निघले चाफ्याचे, स्वामींचे आवडते चाफ्याचे फुलं. आज गुरुपौर्णिमा आहे ना, त्या येलो कलरची साडी घेतली त्याच्यामुळे.
आपले गुरुच आपले खरे प्रेरक, मार्गदर्शक आणि मित्र असतात. तेच आपल्याला ज्ञान, शिस्त आणि चांगले संस्कार देतात, आपले भविष्य घडवतात. त्यामुळे आपला सर्वांना आपल्या गुरुचा नेहमी आदर व सन्मान केला पाहिजे. माझा सर्व गुरूंना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
प्रज्वल गेला 7:30 वाजता स्कूलला, तोपर्यंत वापस यायचं 1 वाजेपर्यंत. सगळे कामं बिमं उरकले पटापटा सगळे. आज गुरुपौर्णिमा आहे ना, त्याच्यामुळे फास्ट सगळं काम 10 10:30 वाजता सगळं झालं. देवपूजा हे ते उंबऱ्याचं लेपन करून झालं. आता आम्ही जाणार केंद्रामध्ये. केंद्रामध्ये गेल्यानंतर दाखवते तुम्हाला पुढे. गुरुपद का घ्यावं, मी समर्थ महाराजांनाच गुरु का बनावं, या संदर्भातली माहिती आज आपण बघणार आहोत. सगळ्यात आधी आपण गुरु का बनवावं? जेव्हा आपण जन्माला येतो पहिले गुरु आपले आईवडील असतात, नंतर शिक्षक असतात.
पापी लोकांशी संबंध, परस्त्री परवशा,
आयुष्यात जर गुरु नसेल तर आपल्याला योग्य दिशा दाखविणारा असा आकार दाखवण्यासाठी गुरु पाहिजेच असतो.
परस्त्री निषिद्ध
आपण ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराजांना गुरु करत आहोत.
आचरण केले असेल, शौच त्याग, संध्या त्याग, उपासना त्याग, देशाचा त्याग, शास्त्र त्याग, आश्रम त्याग, परान्य निंदनीय अन्न खाल्ले असेल, तसेच काही लहान मोठे पाप, चुका माझ्या हातून घडल्या असतील, सर्व पापांचा परिहार होऊन माझे शरीर वाणी शुद्ध होण्यासाठी मी आज स्वामी महाराजांना आजपासून गुरु सद्गुरू परमगुरु मानून त्यांची पंचोपचार पूजा करीत आहे. स्वामी समर्थांना आता अष्टगंध लावायचा.
थांबा, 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 एक मिनिट. थांब, पाणी घालू दे. पाणी घालते. पंचामृत आणायचं का?
आज दिवसभर काय सेवा आहे?
आज दिवसभर ठीक आहे.
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ महाराजांना
त्यांना गुरुपद द्यायचं चाललंय. हा, आणि संध्याकाळी डायरेक्ट आरती.
ऋतू ओम दामोदराय नमः. ओम संकर्षणाय नमः. ओम अच्युताय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम उपेंद्र देवताभ्यो नमः. तीर्थकर्म प्रधान देवताभ्यो नमः. म्हणा. कश्यप तुमचे जे गोत्र असेल या
कश्यप म्हणू द्या, कश्यप म्हणू द्या.
उत्पन्न पराशय, सॉरी पराशय गोत्र, मी पराशय गोत्र उत्पन्न झालेली आहे.
म्हातारपणी माझ्याकडून वाणी, डोळे, जिव्हा, इंद्रियांकडून
माझ्याकडून वाणी, डोळे, जिव्हा, इंद्रियांकडून परस्त्रीबरोबर भाषण, ब्रह्मदेव निषिद्ध आचरण
परपुरुषाबरोबर
तिकडे ठेव, पलीकडे पलीकडे.
केले असेल, शौच त्याग, त्याग, उपासना त्याग,
हा, ठेव तिथं.
उपासना त्याग, तर्पण, बलिदेव, नित्य हो, त्याग, देवपूजा त्याग,
तर्पण, बलिदेव, नित्य हो त्याग, देवपूजा त्याग, गावाचा देशाचा त्याग,
गावाचा
गावाचा देशाचा त्याग, शास्त्र त्याग, आश्रम त्याग केला असेल, अभक्ष खाल्ले असेल.
गावाचा देशाचा त्याग, शास्त्र त्याग, आश्रम त्याग केला असेल, अभक्ष
इथं लावा, स्वामींना लावा.
स्वामी समर्थ महाराजाय विलेपनाय चंदन समर्पयामि. स्वामी समर्थ फुलं आहे का मावशी?
हा, मी घेतलं.
स्वामी समर्थ महाराजाय नमः. ऋतुकालं पुष्पं समर्पयामि. दिवा.
दिवा. वात गेली पाहिजे. हा?
आम्हाला पण घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, तुम्ही तुमचेच घ्या. नाही घेऊ शकता, घेऊ शकता.
लावा लागेल.
स्वामी
तीन पळे घाला पाणी, तीन पळे घाला. कुणा कुणाला घ्यायचं तुम्हाला? एकटेच आहे का?
बसून घ्या, म्हणजे मला घरी जायचं आहे, करायचं.
कसे बरे सगळेजण.
हे बघा, महादेवाचं मंदिर आहे इथं समोर आणि समोर दत्ताची मूर्ती. आणि आता आता तो 2 वर्षापूर्वी स्वामींचं पण मूर्ती आणून ठेवली इथं. छोटंच मंदिर आहे, नंतर होईल मोठं. केंद्राला जागा पण भेटली आता तात्पुरती.